भारती मैंद पतसंस्थेतर्फे आयोजित स्पर्धेच्या विजेत्या दुर्गा मंडळांना बक्षीस वितरण. पुसद येथे सामाजिक कार्यात अग्रेसर भारती मैंद नागरी सहकारी पतसंस्थेच्या सामाजिक उपक्रमांतर्गत आयोजित नवरात्र महोत्सव स्पर्धेतील विजेत्या दुर्गा मंडळांना सहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पुसद अर्बन बँकेच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात बक्षीस वितरित करण्यात आले. या स्पर्धेमध्ये पुसद शहरातील उत्कृष्ट दुर्गा मंडळांना पर्यावरणपूरक मूर्तीची पर्यावरणपूरक मातीची मूर्ती, पूजा साहित्य व सजावट, उत्कृष्ट सामाजिक व सांस्कृतिक उपक्रम, उत्कृष्ट सजावट अशा तीन श्रेणीमध्ये प्रत्येकी एकवीस हजार, पंधरा हजार व अकरा हजारांचे तीन असे एकूण एक लाख एकेचाळीस हजार रुपयाची रोख बक्षीस व सन्मान चिन्ह देऊन नऊ मंडळांना गौरवण्यात आले. बक्षीस वितरण कार्यक्रमाला श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंढीकर, विश्व हिंदू परिषदेचे ज्येष्ठ पदाधिकारी भारत अण्णा पेन्शनवार, पुसद चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सूरज डुबेवार, पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष तथा भारती मैंद पतसंस्था सामाजिक उपक्रम समितीचे अध्यक्ष शरद मैंद, पतसंस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट भारत जाधव, निवड समिती सदस्य प्राध्यापक दिनकर गुल्हाणे, कौस्तुभ धुमाळे, निलेश राजुलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. उत्कृष्ट मूर्ती स्पर्धेत श्रीमती उदासी महाराज दुर्गा उत्सव मंडळ प्रथम, वसंत नेताजी दुर्गा उत्सव मंडळ द्वितीय, नवीन पुसद दुर्गा उत्सव मंडळ उत्कृष्ट सजावट व देखावा श्रेणीत संकटमोचन दुर्गा उत्सव मंडळ प्रथम, बालाजी दुर्गा उत्सव मंडळ द्वितीय, आकार दुर्गा उत्सव मंडळ तृतीय, सामाजिक किंवा सांस्कृतिक उपक्रम श्रेणीत श्रीरामकृष्ण परमहंस कालिका माता दुर्गा मंडळ प्रथम, जय अंबे दुर्गा उत्सव मंडळ द्वितीय, सद्भावना दुर्गा उत्सव मंडळ तृतीय यांनी बक्षीस पटकावले. संचालन व आभार प्रदर्शन ललित सेता यांनी केले. स्पर्धेच्या निवड समितीचे सदस्य प्राध्यापक दिनकर गुल्हाणे, गजानन मोगरे, कौस्तुभ धुमाळे, स्वप्नील चिंतामणी, निलेश राजुलवार यांनी अथक परिश्रम घेतले. पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट आप्पाराव मैंद, सामाजिक उपक्रम समिती अध्यक्ष शरद मैंद, उपाध्यक्ष ॲडव्होकेट भारत जाधव, सर्व संचालक मंडळ तथा सामाजिक उपक्रम समिती सदस्यांच्या मार्गदर्शनात हा उपक्रम संपन्न झाला.